काय म्हणताय मग शोभाताई?
अगे बाई, 50 फोन झालं की इतका वेळ का केला ग यायला तू?
अव मी त्या शर्माताईंच्या इथं गेलते. तुम्हाला सांगते काय ते बिचारे माऊली हाय. अव तिनं गेलं ना तर तुम्हाला सांगते घट्ट दुधाचा चहा, खायला प्यायला नाश्ता पाणी, काय बिचारीचा हात वर हाय. तुम्हाला सांगते येताना मोकळ्या हातानं पाठवणार नाही, काय ना काय पिशवी चार दान दिन देणारच. इतकी तर ती बिचारी माऊलीवर हाताची आहे बघ. खरंच लय बिचारी चांगली आहे, लय.
खरंच असते ती, असते ती, असते ती. अगं खरं त्या लयच भारी आहे त्या. ती ना माणूसच वेगळा आहे त्या ना काकू ना सगळीच.
आणि ती लोक नाही त्या श्रीमंताची, काय त्यांच्या दारात गेलं तर ती गेट लावून घेते ती.
आणि
आणि हे बघा, हे बिचारी माऊली आहे, एक नंबर.
होय होय अगं, ती ना दारा जरी कोण आलं ना तर गेट लावते ती आणि पळ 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 अशी करते ती, पुढच्या घरी जा, पुढच्या घरी जा.
हो.
पण ही बिचारी दारात ना कुणी जरी आलं ना, अगं चहाच काय जेवल्याशिवाय कधीच कुणाला लावत नाही. अशी माणसं भेटणं ना खरंच अगं लय नशीब, नशीब बी.
नशीब.
आणि खरंच कमी आहे ती ह्या आताच्या काळात ना, अशी लोक लय कमी आहे ती अगं.
हाय ते, हाय ती कमी आहे ती.
हाय ती.
हा.
तुला काय म्हणायचं याच्यावर?
मला काय नाही बघा, अशी माणसं का ना प्रत्येकाच्या आयुष्यात यावी.
बरं होय अगं.